हां, वाट वाटती वाट. हां. हां, बनव खाऊ. स्वयंपाक करते म्हणायचं, खाऊ बनवते नाही म्हणायचं. स्वयंपाक करते. हां, काय करते स्वयंपाक? चपाती, डाळ, भाजी, अजून?
चपाती, डाळ, भाजी, टोमॅटो.
टोमॅटो. हां, भात. भात.
भात.
हां, वाट. हा, चांगलं वाट, बारीक. काय? एकदम बारीक वाट. काय? थकली का? थकली? बापरे, किती थकली तू?
दोन.
दोन थकली. पप्पा कुठे गेला? ऑफिसला गेला. बापरे, तुला सोडून गेला. असं मग वाट आहे जुगडी तू. हां हां, मग नंदी. चांगलं चांगलं वाटा. काय? हा. हा, नंदी घेते बाबा. हा, अनवडच.
मम्मी दोन दे बोल.
नाही दिला. दोंडीला फट्टा मारू आपण. काय? ताई पण मारली तुला पट्टा. कुठं मारली ताई? हाताला. बापरे.
बाबा मारा.
बाबा पण मारला. आजी?
मातीच्या.
हां.